दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपला दणदणीत यश मिळालं असून भाजपमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे भाजप नेत्या आणि अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी देखील या निकालावर आनंद व्यक्त केला असून त्यांनी भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांना आणि पंतप्रधानांना शुभेच्छा दिल्या तसेच काँग्रेससह विरोधकांवर निशाणाही साधला आमचे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा अभिनंदन आणि आमचे देशाचे गृहमंत्री अमित शहाजी अभिनंदन सगळ्यात महत्वाचे जे दिल्लीचे मतदार आहे त्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करणं झोपत आहे कारण जे काँग्रेस पार्टीचे जे लीडर म्हणून आपल्याला सांगतात आहे जे कुंभ मध्ये मान, महाकुंभाला मानत नाही ते महाकुंभाचे स्नानाला मानत नाही सनातनीय धर्माला मानत नाही हिंदुस्तानचे हिंदू लोकांना मानत नाही राम भगवानाला मानत नाही असे काँग्रेसचे राहुल गांधीजींच आज दिल्लीमध्ये पक्षाचा खाता सुद्धा उघडलं नाही आणि जे खोट्याची राजनीती करतात असे केजरीवाल ज्यांच्या आज स्वतः आपल्या स्वतःला निवडून आणू शकल्या नाही आणि पक्षाची या पद्धतीने परिस्थिती झालेली आहे तर मला वाटते राहुल गांधीजी आणि खोटी राजनीती करणारे केजरीवालजी या दोघांना एक सगळ्यात मोठं संकेत आणि त्यांना जे जबाब उत्तर द्यायचं होतं त्यांनी मतदारांना दिलं की जो हिंदुस्तान को मानेगा जो राम भगवान में बिलीव करेगा हिंदुस्तानियों के विचारों में बिलीव करेगा हिंदुइज्म पे बिलीव करेगा उसी के साथ ये हिंदुस्तान के मतदार खड़े रहेंगे ना कि झूठी राजनीति के साथ एक विशिष्ट समाज की राजनीति करने वाले कांग्रेस और आप ज्यादा पद्धति ने राजनीति के लिए मैं वाटते उत्तर या सनातन का या दिल्ली मध्य लोक मतदारांनी दिलाय तर मला वाटते आमचे देशाच्या प्रधानमंत्रीच्या मनापासून खूप खूप अभिनंदन